शनि कुंभ राशीत चालणार उलटी चाल, या 4 राशींच्या लोकांचं नशीब चमकणार, मिळणार सकारात्मक परिणाम. शनी हा कलयुगाचा दंडाधिकारी आहे असे म्हटले जाते. शनिवारी 2024मध्ये कुंभ राशीत वक्री होईल. शनीच्या उलट्या चालीमुळे काही राशींचे नशीब चमकणार आहे. जाणून घेऊया या राशींबद्दल. शनिदेव. शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्माचा दाता म्हणून ओळखले जाते. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट परिणाम देतो. शनीच्या प्रत्येक हालचालीचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर पडत असतो. शनी सध्या कुंभ राशीत विराजमान आहेत. शनी या राशीत वर्षभर राहील, परंतु शनीची हालचाल वेळोवेळी बदलणार आहे. 29 जून 2024 रोजी कुंभ राशीत असताना शनी वक्री होईल. शनी 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत कुंभ राशीत वक्री राहील. शनीच्या उलट्या चालीमुळे काही राशींच्या अडचणी वाढतील बरं का, तर काही राशीच्या लोकांना शनीच्या या हालचालीचा भरपूर फायदा होणार आहे. शनीच्या उलट्या चालीच्या कोणत्या राशींना काय फायदा होईल, चला हे जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना शनीच्या उलट चालीचा विशेष लाभ होईल. या राशींच्या जीवनात धन आणि समृद्धी येईल. शनी विशेषतः मेष राशीवर कृपावर्षाव करेल. या राशीच्या लोकांना धन, उच्च पद आणि सुखसोयींचा लाभ मिळेल. नोकरी आणि व्यवसायात नवीन संधी प्राप्त होतील. या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती खूप चांगली राहील. तुमचा मान सन्मान देखील वाढेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना देखील शनीच्या उलट चालीचा विशेष फायदा होईल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. शनीची स्थिती व्यापारी वर्गाला मोठा नफा मिळवून देईल. यावर्षी शनी या राशीच्या लोकांना अत्यंत शुभ फळ देईल. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसायात चांगली कामगिरी होईल. शनीच्या कृपेने सर्व कामे सुरळीत होतील. नंतरची रास आहे तूळ रास. शनी तूळ राशीच्या लोकांना अनुकूल परिणाम देईल. यावर्षी शनीच्या कृपेने तुम्ही केलेल्या बहुतेक कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. व्यापारी आपल्या कामात चांगली कामगिरी करतील. करार अंतिम करण्यासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. शनीच्या कृपेने धन आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तूळ राशीच्या लोकांना शनीच्या चालीमुळे खूप फायदा होईल. व्यवसाय आणि नोकरी दोन्हीमध्ये चांगली कामगिरी कराल.
शेवटची रास आहे धनुरास. या राशीच्या लोकांना शनीच्या उलट हालचालीमुळे करिअरमध्ये मोठे यश मिळेल. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या राशीच्या सुख समृद्धीत वाढ होईल. शनी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्णपणे फळ देईल. करिअरच्या बाबतीत प्रगतीच्या पूर्ण संधी मिळतील. चांगल्या ठिकाणाहून नोकरीची ऑफर देखील येऊ शकते. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. शनीच्या कृपेने तुम्ही अनेक कठीण परिस्थितीतून सहज बाहेर पडाल. तर ह्या मेन चार राशी आहेत ज्यांना शनीमुळे खूप चांगला फायदा होणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, बघा पूर्ण शेवटपर्यंत आणि माहिती तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये कोण ह्या राशीचे असतील तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. वरील सर्व माहिती ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकापर्यंत मी पोचवत आहे. यातून MAYA'S INNOVATIONS channel कोणताही दावा करत नाही, हे कायम लक्षात असू द्या. मी माया, पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.